नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज मी सीताफळाचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी एक सीताफळ फोडून घेतलेलं आहे. ह्याचा आपण अगोदर गर काढून घेऊया. छान असं पिकलेलं आहे सीताफळ. पिकलं असेल तरच गर छान असं निघतंय. तर आता सीताफळ मी इथं एक सीताफळ काढून घेतलेलं आहे. ह्याचं बिया काढून आपल्याला गर वेगळीकडे करायचं आहे. तर बघा, ही सीताफळाचा गर म्हणजे बी फक्त मी काढून घेतलेलं आहे तर आणि गाभा साईडला केलेला आहे. तर इथं थोडासा रवा घेतलेला आहे, गुळ घेतलेला आहे. आपण आता ही मोदक करायला घेऊया. तर इथं मी तूप घेतलेलं आहे, एक चमच्यावर तूप ओतून घेतलंय. त्या तुपावरतीच एकदम बारीक असा रवा आहे. ते रवा छान असा आपल्याला लाल हुस्तोर भाजायचा आहे. खमंग भाजला म्हणजे मोदकाला पण चव लागते आणि खायलाही छान लागतात. तर रवा छान असा भाजलेला आहे, चांगला लाल झालेला आहे. ह्या रव्यामध्ये मी सीताफळाचा गर घालून घेते. एक 2 मिनिटं रव्यामध्ये छान असं सीताफळ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे त्या ह्याच्यामध्ये सीताफळ रव्यामध्ये मी थोडासा गूळ घालून घेते. जेवढा रवा घेतलाय त्याच्या अंदाजाने तेवढाच गूळ घेतलेला आहे. विलायची आणि जायफळ आहे. खाली बारीक गॅस चालू आहे, गरम मध्ये छान असा गूळ पगळला जातो. तर बघा, मी गॅस बंद केलेला आहे. गरम रव्यामध्ये गूळ छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये मी काढून घेते. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, मिश्रण छान असं मऊसूत आहे एकदम. तर आपण आता ह्याचा मोदक बनवायला घेऊ. तर इथं मोदकचा साचा घेतला आणि त्या साच्याला मी तूप लावून घेतलेला आहे. तूप लावलं म्हणजे अलगद असा मोदक निघतो, चिटकतही नाही कुठं. छान असं दाबून भरायचं आहे मिश्रण हे. तर आपण ह्याला आता अलगद असं साच्यातून बाहेर काढूया. तर बघा, किती छान असा मोदक आपला तयार झालेला आहे गणपती बाप्पासाठी. तर बघा, छान असे आता सगळेच मोदक अशा प्रकारे मी बनवून घेते. तर बघा, सीताफळापासून बनवलेले छान असे मोदक गणपती बाप्पासाठी तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा प्रकारे करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.